तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि बघू शकता माझ्या घरातलं सर्व आवरलेलं आहे, कारण की आज ना जरा लवकर उठले होते, कारण आज आहे हरतालिकेचा व्रत. आणि बघा छान असं मस्त सजवलेलं आहे. तर ही व्हिडिओ आहे हरतालिकेच्या दिवशीची. तर बघा सुंदर असं फुलांनी आपल्या नेहमीप्रमाणे देवपूजा वगैरे झालेली सगळी. आणि थोड्या वेळाने मला परत आपले जी वाळूची पिंड असते ती करायची आहे, कारण पूजा करायची दरवर्षी आम्ही गावात जातो, पण ह्या वर्षी वेळ नाही, त्यामुळे बोलले मिस्टर का घरीच पूजा करा. तर बघा आता मस्त इथं सर्व सजून घेतले फुलांनी. आणि आज मी जिप्सीचा जास्त वापर केला आहे, तर जिप्सीने मस्त फुलांना शो आला आहे आणि घरातलं पण सर्व क्लीन आवरून ठेवलेलं आहे. तर बघू शकता
तर इथं मी पूजेसाठी महादेवाची पिंड केली आहे आणि इथं देवासमोरच पूजा मांडू राहिलो आम्ही. पूजेची सगळी तयारी केली आहे, जे जे वस्तू लागते त्या काढून ठेवलेल्या आहे. हळदी कुंकू, केळी, सर्व फळं, साखर, शेंगदाणे, शेबुदाणे सगळं देवाला व्हायला. आणि आता आम्ही इथं घरातच पूजा करणार आहे मस्त.
तर आता आम्ही अक्काला आम्ही इथं पूजा करून घेतो महादेवाची. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. बाई लय मोठं फुल ते.
बारीक घ्या.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. करा तुम्ही गणपतीच्या आवरा. तुम्ही गणपतीची करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. थेंब थेंब टाकायचं, लय नाही टाकायचं. नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय. आता काय या देवाची पूजा करायची म्हणजे मग त्या त्याला बी पोचत बरं का. शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शिवाय, ओम नमः शिवाय. धरा वा पाणी आणि इथं लिंग लावायची हाती पण खाली. शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
इथं बघ.
तर ना दरवर्षी गावामध्ये जातो, तिथं भरपूर बाया राहत्या जोडीला, मस्त पूजा करतो. पण यावर्षी बोलले का म्हटलं चला घरी पण आपण करून बघू. तर बघा आम्ही घरीच मस्त पिढ्यावर वाळूची मस्त लिंग स्थापित केली आणि छान मस्त तिथं पूजा चालू आहे आमचीवाली. तर बघा वाळूची छान अशी मस्त पिंड दिसू राहिली ना आणि फुलांनी छान सजवली मी. तर आता सर्व पूजेचं जे साहित्य आणलं होतं ते सर्व आता देवाचं थोडंसं अभिषेक वगैरे थोडं आपल्या थोडक्यात करून घेतला आणि त्याच्यानंतर जे आपलं साहित्य आहे पूजेचं तेवढं आम्ही आता दोघीजणी सासू सुना वाहून घेतो. तर आमची अक्का आणि मी मस्तपैकी दोघी बसलो होतो. तर अक्काला बोलले की काठाचं पातळ घाला, म्हटलं आपण दोघी मस्त व्हिडिओ काढू आणि फोटो पण काढू. पण आमच्या आई अक्का अक्कांची आईनं वारले ना, त्याच्यामुळे त्या सहा महिने झाले आईला, पण तरी पण त्या अजून एवढं चांगलं लुगडं वगैरे घालत नाही, साधं सिंपलच राहत्या. तर म्हटलं चला काही हरकत नाही. आणि बघा आम्ही मस्त आता देवाला पूजेला ना आज मला सगळं साहित्य मस्त मिळालं होतं आणि मिस्टरांनी ती जुडी वगैरे आणली होती, त्याच्यानंतर केळी सगळे फळ आणि हा रताळे आणले होते, कारण खायचे पण होते ना. आज रताळ्यांचाच उपवास आहे, कारण दुसरं काही फळ त्याला चालत नाही. आणि मग आम्ही रताळे आणि दूध असं फराळ करणार आहे. तर देवाची सर्व आता इथं मस्त पूजा करून घेते आणि मी उजव्या हाताने पूजा करते, पण असं वाटतं का डाव्या हाताने आहे, कारण मोबाईल नेमका इकडं ठेवला गेला आहे, तिकडे जागा नव्हती ठेवायला, त्यामुळं मोबाईल आम्ही ह्या साईडला ठेवलेला आहे. आणि अशा प्रकारे बघा आमची आता इथं पूजा चालू आहे. तर
अय थांब. धाव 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 ईश्वरा पाव शंकरा, येऊनी मला साय होशील शिव शंकरा, येऊनी मला साय होशील शिव शंकरा. पुढे पुढे महादेव मागे पार्वती, पुढे पुढे महादेव मागे पार्वती, नंदीवरी बसून देवा कैलासी जाती, नंदीवरी बसून देवा कैलासी जाती. धाव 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 ईश्वरा पाव शंकरा, येऊनी मला साय होशील शिव शंकरा, येऊनी मला साय होशील शिव शंकरा. नमो पार्वती पते हर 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 महादेव शंभो.
थांब थांब थांब.
च्या पानात ग बाई मला सापडिलं सोनं, बेलाच्या पानात ग बाई मला सापडिलं सोनं, सापडिलं सोनं क शंकर पार्वती दोन, सापडिलं सोनं क शंकर पार्वती दोन, पार्वती दोन क शंकर
तपाला शंकर पार्वती दोन क शंकर बसले तपाला, बसले तपाला कावर काय पाणी याची धार, शंकर बसले तपाला कावर काय पाणी याची धार, पाणी याची धार क गंगा चालली भरून, पाणी याची धार क गंगा चालली भरून, चालली भरून. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव. रत्ना खचित खोळा तुझ गौरी कुमरा चंदना.
तर इथं झाली आता आमची मस्त पूजा.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आजीच्या पाया पड, मग मी पडते बाई. देवाच्या पडली का तू? पड आजीच्या.
ओम नमः शिवाय, ओम.
चला आता आमची पूजा झालेली आहे ना, आता आम्ही थोडंसं फराळ करतो, म्हणजे थोडीशी रताळी.
तर आमच्या अक्का आणि मी बसले फराळ करायला आणि आता आम्ही घेतलं होतं फराळ करण्यासाठी आणि केळी पण आणली होती मिस्टरांनी. तर आजी बोलल्या का केळी खाऊ आपण म्हणे, तर मला केळी पहिल्यापासून आवडतच नाही, त्यामुळे मी फक्त रताळीच खाल्लेली आहे.
दूध आणि रताळी चला खायला.
आणि संध्याकाळी पण मग हेच केलं होतं, कारण ह्या उपवासाला कसं तिखट नाही.
आजीन मी फराळ करते आता. या सर्वांनी फराळ करायला. संपलं. तर आता आम्ही चाललोय गणपती आणायला.
तर माझी हरतालिकेची पूजा वगैरे घरी सर्व झाली होती आणि दुपारी मग तीन वाजले होते सर्व आवरता कवरता सावरता. आणि मग मिस्टर बोलले की चल म्हणे आपण गणपती घेऊन येऊ. तर मुलांच्या हट्टामुळे मला गणपती घ्यायला यायला लागलं, नाही तर मी कधी गणपती घ्यायला येत नाही. पोरं बोलले का आई तू पण चाल. मग भक्तीला सांभाळायसाठी पण मी आले होते. तर काय आमच्या मोहाडीपासून ओझर जवळच आहे, त्यामुळं मी तिथं ओझरला आम्ही गणपती गणपतीचे डेकोरेशन थोडंसं म्हटलं चला घेऊ. तर इथं सुंदर असे बाप्पांच्या मूर्त्या होत्या मस्त मस्त. आणि मुलं इतके म्हणजे बघत होते का कोणची घ्यायची कोणची नाही. पोरांचा तर लई राहतं मोठा घ्यायचा ना असा घ्यायचा, पण कशी असो छोटी असली तरी आपण ती मनापासून फक्त गणपती बाप्पाची मूर्ती घरी न्यायची राहते आणि तिची व्यवस्थित पूजा वगैरे करायची. तर बघा भक्ती पण मस्त गणपती बाप्पांकडे बघत होती आणि बघत होती आई हा बघ किती छान आहे आणि खूप छान वाटतं असं.
कोणता छोटाचा?
आणि आपल्यापेक्षा मुलांना जास्त हौस राहते गणपती बाप्पाची, तर हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर गणपतीचं असं असतं का त्याची किंमत वगैरे नाही करायला लागत, फक्त विचारायचं कितीला आहे. तर ते गेले तर केले कमी, नाही तर आपण त्यांना दोनशे एक तीनशे एक असे असेल तेवढे पैसे देऊन टाकायचे आणि गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणायची.
दादू पाय ना बघते पा कशी पाय.
खूप मोठा घ्यायचा तर छोटा कावा घ्यायचा.
बाई कोणता आवडला?
तर या दुकानामध्ये आम्हाला एक गणपती आवडलेला आहे, तर बघू आता मिस्टरांना कोणता आवडतो तो घेऊ मग. आणि आमची भक्ती तर बघा मस्त गणपतीच बघू राहिली केव्हाची, तिने एवढे गणपती बघितले नाही कधी ना, त्याच्यामुळे आम्ही तिला दुकानामध्ये आणलं होतं बघण्यासाठी.
कशी वाटते?
हा थांब थांब बाई थांब.
गाड्या पण मागे. मस्त आहे उंदरावर उंदीर मस्त आहे.
छान आहे पण त्याची हा ना मस्त आहे
आणि
आणि छोटे छान हो, एवढे मोठे नाही. मला आवडला ना हा छान आहे.
हा मला आवडला. तुमचं तुमचं बघा.
आबा नाही नाही तसं काही नाही, पोरांची हौस राहते, आपलं काही नाही.
बघ तुला आवडला का हा?
बघ ती बघा आप्पा काय विचारतोय.
तुला आवडला गणपती? छान आहे का? तर उंदीर मामा पण आहे ना, तर पाया पडून घ्या, हात जोडा. तू हात जोड ना.
तर मिस्टरांनी बघितला होता, म्हणजे ते त्या दुसऱ्या गणपती बाप्पाचा धोतर पिवळ्या कलरचं होतं, म्हणजे केशरी, आणि हे आहे गुलाबी. तर मिस्टर बोलले की हाच घेऊ म्हणे आपण, हा जरा उठून दिसतोय. तर बघू अजून काही आयडिया नाही आली कोणता घेऊ, तर तुम्हाला दिसेलच आम्ही कोणता गणपती आणलेला आहे व्हिडिओमध्ये. आणि बघा आता मस्तपैकी आम्ही गणपती बाप्पा बघू राहिलो, त्यांचं दर्शन घेतोय. आणि एक ना मला व्हाईट कलरमध्ये गणपती आवडला होता, कुंदन होते त्याला छान, पण मग मिस्टर बोलले नाही त्याला ना रंग वगैरे नाही जास्त, त्यामुळं मग त्यांना असं रंगीबिरंगी छान वाटतो घ्यायला. त्यामुळं मग आम्ही थोडासा कलरमध्येच गणपती बाप्पा घेतलेले आणि त्यांना घरी घेऊन यायचे. आता तर थोडं डेकोरेशनचं सामान बघ.
आता काय घ्यायचं अजून? हे दुसरं सामान घ्यायचं ना शोचं, माळी झुंबर घ्यायचं. काय घ्यायचं बाळा अजून गणपती बाप्पाला? हे घ्यायचं का?
मंदिर पाहू ना, मंदिर.
घे काय घ्यायचं तिला ते कुरकुरे नको बघा त्याचे हे राहत्या. तो आप्पा घेते जाय तिकडं बाई. ओ तो काय म्हणतो पा, ओम भारी वाटलो
असं नको लावू दादा, हे बघ, हे मागं डिझाईन आहे ना, तुझी झाकून जाईल.
मग मग फक्त.
ओम एक सौ चालीस है.
तर फायनली आम्ही गणपती घेऊन आता घरी चाललेलो आहे. आता तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये उद्या का नेमका कोणता गणपती आम्ही घेतलेला आहे आणि गणपतीची व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल. तर चला इथंच व्हिडिओ एंड करते. सगळ्यांना बाय बाय.